हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, आज आहे ना यांचं काय काम चाललंय सकाळ सकाळ बघितलं का? त्यांनी घेतलाय बांबू नारळ पाडायला. सागर स्वीटी त्यांच्या मागं आणि आम्ही दोघी जण बसलो इथं. इकडं आका आणि इथं मी. तर आका बसले बघा.
आपल्याला देते ती आणून बसल्या जागी.
हा, बसलेल्या जागेवर देतात आणून. आणि इकडे पपई पण खाल्ली बघा, आकाने येताना घेऊन आलेली. तर मस्त अशी गोड पपई. आका बसली इथं व्हिडिओ बघत. आपलं जे पालखीसाठी ही आलते ना, तर पालखीचं व्हिडिओ घेतलेलं बघत बसलेत. चला, ही नारळ पाडायला लागली, मी जाते त्यांच्याकडे.
हा.
हां, तर ही बघा नारळ पल्ला पल्ला पल्ला. कॅच कोण करायचं? इकडं आहे ना आपला कांदा आहे मस्त असा पाल्ला, दुसरा पण पाल्ला. एक त्या दिवशी ना काढलेला नारळ होता ना, त्याच्यात पाणी सगळं ती आतनं चिरलं आणि पाणी सगळं मुरून गेलं, थोडं निघलं ते लाल जरद पाणी नाही का, ते तांबडं तांबडं काय म्हणतात ते, हे होतं ना, खराब होतं.
हे बी चिरायला लागलं, हे बी चिरलंय.
हो हो हो, फुटला काय?
फुटला.
आ,
तुरट लागतंय, चांगलं लागतंय का?
चांगलं लागतंय.
कसं करता बाबा?
कस काय फुटला?
कसं वाटतंय?
वरण आता हे कवळ आहेत, हे लय
पाणी कवळं अजून एवढं हे नाही झालं ना,
हा,
पकलं नाही ते.
त्याला पण नाही
हो केस
स्वीटी पिती पाणी. ही पण फुटला ना? हा,
कवळ आहे.
कोवळं येतं ना.
त्याचं काढलं होतं मागच्या वेळेस. आता मागच्या 2 दिवसात काढलं होतं ना, 5-7 काढलं होतं नारळ.
नाही अजून त्याला ते भी नाही झालं आतमध्ये.
हा,
असं बनलं नाही ते अजून.
हा, बनलं नाही अजून, पकलं नाही ते.
सहज नाही ते.
ते काढायचं ते पण काय.
नको बस.
हा,
नको. पाणी गोड लागतंय का?
आता हे तर थोडं नाही लागत, तुरट लागतं
कवळेत म्हणल्यावर गोड नाही लागणार, त्याचं गोड लागत होतं.
त्याच्यात लागलं होतं बनायला.
हम्म हम्म.
आतमध्ये मलाई थोडीशी.
इकडं चाललंय ह्यांचं नारळ पाणी प्यायचं काम. आणि इकडे हे बघा आपला लसूण मी लावलेला.
गवत जळलं गेलं का सगळं इकडलं?
कुठलं?
हं?
हा, ते थांबा की मला लसूण दाखवू द्या की. ही लसूण आणि कोथिंबीर आहे ना, कोथिंबीर ही झाली खराब झाली आहे बघा.
त्यात काय फवारणी काय नाही नाही, पाणी.
मेथी पण असं मावा पडलाय, खराब झाली. लसूण चांगला आलेला आहे याच्यातला. मेथी आणि कोथिंबीर याच्यातली उपटून टाकायची. याच्यात आहे ना मी चुलीतली राख टाकलेली आहे. असं म्हणतात की नाही का, ह्या राखणी काय होतं, लसूण चांगला येतो. थांबा की मी तर आली, तुम्ही आहेत म्हणून तुम्ही सगळीच चाललात होय तिकडं.
चल आता आमचं काम झालं की नारळ पाडलं आता परत.
आणि इकडं नाही बघा तांबड्या पानाची भाजी मस्त अशी आली.
नारळ तरी पाणी पिणं झालं.
<laughs> इकडे ही तांबड्या पानाची भाजी आली बघा, चांगली निबार व्हायला लागली. आता ह्याला काढावं लागेल, लय आली भरपूर अशी. चाकवताची असती तर संक्रांतीला झाली असती का नाही?
त्याचे नाही ना, लावलीच नाही.
चाकवताची नाही. आणि इकडं आपला कांदा लावलेला, याच्यात आहे ना तुमच्या दाजींनी औषध मारलं होतं बघा, पाणी देऊन मुंबईवरनं आल्यावरती, तर सगळं गवत जळालं बघा.
ह्याला पण हे झालंय ना, फरक पडला थोडासा कांद्याला थोडं जरा, म्हणजे कुचमला ना त्या औषधामुळे.
आ, कशाला? कांद्याला? काय कांद्याला खराब झाला? हा, मग थोडासा ती पण कुचमणारच की.
मग एवढं गवत जळलंय म्हणल्यावर काय होईल?
हा, कसलं गवात जळलंय बघा ही.
त्याला आता भिजवावं लागेल उद्या, त्याला भिजवून काढू.
सगळं जळालंय गावात. हा
आता चांगला दिसतो तिकडे कांदा सरळ.
हा, सगळा कांदा चांगला दिसतोय बघा, खुरपल्यावर चांगला दिसन आतापेक्षा.
अजून बारीकच आहे.
आणि सकाळी हा
1.5 महिना झाला तशी. 1.5 महिना झाला ना, 1.25 महिन्याचा तसं.
हा सकाळी आम्ही ना, आम्ही म्हणजे मी <laughs> ताईने सांगितलं रामफळ काढ मग मी खायचंय, पिकलंय ती पिकलेलं दिसतंय, काही पण दिसतंय कसलं लाल जरत.
डोळा पडला त्याला.
हा रामफळ काढली, काढा बरं ती काढा, एकदम वरती होतं ती पण, हे पण कसलं झालंय लाल जरत बघा.
काढायचा का? हा?
दमाने कुठे कुठे गेलं. हा नाही पिकलेलं नाही ना पण, तरी पण काढा तोडलं बाबा.
पिकलेलं नाही.
हाय घरची म्हणून कशी पण तोडतात का नाही.
निघा ना ते.
निघ ना, निघलं.
कसं काय पण पिकणार ते.
किलोचं आसन, अर्धा किलो तर सहज भरण.
एवढं नाही बघायचं.
सकाळी काढलेलं मोठं होतं.
तिकडून डोळा पडलाय ना पण त्याला.
धरताय ना रामफळ,
ते पिकलंय का नाही?
तुझ्या हातात नारळ आहे वय. निघतंय का पाणी?
नाही.
पाणी चांगलं निघलं की.
त्यातनं तर काय झालं?
तांब्याच घेतलाय ताईने, ग्लास घ्यायचं सोडून.
तांब्या होता बाहेर.
होय बाहेर होता. हे काय हे नारळ ह्या नारळाचा होता. मलई नाही झाली.
नाही ना, नाही.
नाही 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 तायशा.
आहे थोडं.
व्हायला लागली हा.
हा व्हायला लागली आता, काय करते व्हायला लागली तर.
व्हायला लागले मग तर अजून 2 महिने टाइम, महिने 2 महिने टाइम तेव्हा ते.
चला ह्यांचं चाललंय नारळ फोडायचं काम चालू. आणि इकडं आका आका काय उठली नाही, जागेवरच धर रामफळ.
आल्यापासून नारळाची म्हणलं की नाही जागेवर येतंय मला.
जागेवर येतंय पाणी पण येतंय आपल्याला जागेवर, नको इथून आता उठायला.
होय का?
तर आज सागर आकाश हे सगळे जाणार आहेत बघा घरी. तर थांबा म्हणलं 2 दिवस, कालच निघाले होते. थांबा म्हणलं, एकतर येणं होत नाही लवकर, नाही का आलाय तर थांबा. मग काल बळच ठेवून घेतलं, आज पण थांबा म्हणते, पण नको म्हणत्यात, जातो घरी. कारण आहे ना कोंबड्यांची पिल्लं आहेत, तर शेजारच्या आजींना सांगितलंय त्यांना खायला पाणी करा म्हणून कालच फोन करून सांगितलं. आम्हाला आज पण थांबणार आहे, उद्या येतो, तेवढं करा म्हणून. मग त्या कोंबड्यांसाठी जायचंय आता आकाला.
त्या आजीने तुम्ही मुंबईवरनं काय आणलंय?
हा आजीने विचारलं मुंबईवरनं काय आणलंय तुम्ही येतानी, आणली का नाही चक्की?
हा, ती चक्की मागितली या. चक्की मागितली.
त्यांना लोणावळ्याची चक्की लवकर म्हणता येईना, काय बाया ती नाव म्हणल्या, तिथली चक्की आणली का नाही? म्हणलं चक्की म्हणल्या लोणावळ्याची चक्की वाटतंय, आणली म्हणलं. आजीच्या तोंडात नाही दात आणि आजी विचारती चक्की आणली का? आता एक पाकिट आहे ना आजीसाठी स्पेशल ठेवलंय आम्ही. तर सागरला आणि आकाला म्हणलं जाताना ती घेऊन जावा आणि आजींना द्या, दिवसभर तोंडात धरून आपलं सुपारी सारखं चगळत बसू द्या, हाय का नाही?
<laughs> मग काय, एक पण नाही जात त्यांना.
हा हो, यांचं यांचं चाललंय, आपल्याकडे याय नाही पाणी कधी.
येत येत येत.
अर्ध तांब्या दोन्ही
आलं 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 आलं. चांगलं लागतंय, गोड लागतंय ना?
हम्म.
कशी काय आल्या की भरपूर आहेत का?
ओके आलं, भरपूर आहे. पापा पिलं का?
हा.
पपई तशी ठेवली होय खाऊन.
अगोदर सोडून
हा मग ती सरली नाही आम्हाला म्हणून ठेवली आम्ही. गोड आहे का?
गोड आहे.
चला असू द्या. काय मग तुमचं म्हणणं दोघांचं पण?
काय नाही, आम्हाला भाकर चुरून खायची.
बरं का, भुका लागलेला टाइम झाला.
भाकर चुरून खायची. <laughs> चुरून खायची भाकर.
बरं का.
मग
काय
ह्याचं बी घे म्हणून.
स्पेशल काय आज काय काय करायचं या?
कढीपत्ताचं.
हा हा बी बघावं लागतं नाही, ते पल्ल्यावरती ठेवावं लागतं ना, आत्ताच नाही त्याला.
कढीपत्ताचं बी आहे ना?
स्लॅबवरती चढून बघा की.
स्लॅबवर असतील.
हा
नाही पक्का आताशी यायला लागला तो कुठं इथं थोडं.
येते चांगलं निभार होत.
पण स्लॅबवर पडले असते तर.
मी ठेवलेलं बघितलं, ठेवलं त्या जागेवर, पण नाही असं दिसत ना खाली जांभळावणी असं नाही का, बोरा बोरा एवढं असतात लहान लहान.
खाली पडते, खाली पडत असते ना ते.
हा जांभळावणी काळं असतात
पडते तर खाली पण ते.
हम्म.
आणि बोरावणी एवढं असतात लहान. जांभळाच आहे का त्या ह्याचा ना नसन. मी ठेवते नंतर न. त्याच्यातला ठेवला होता कढीपत्ता, पण आम्ही गेलो मुंबईला, त्याला कोणीच पाणी घातलं नाही, ते सगळं जळून गेलं.
मग त्याला 15 दिवस पाणी नसत्या कसं काय होईल ते?
त्याला आठवडा 2-4 दिवस जमत नाही त्याला.
ते कुंडीत आहे ते, हा जमिनी असतं तर मग काय नाही ना.
आणि ते जी पाणी आपल्या कांद्याला गव्हाला पाणी द्यायला आलं तर त्यांना जरी सांगितलं असतं तरी त्यांनी त्याला ओतलं असतं, पण लक्षातच नाही आलं सांगावं म्हणून. चला असू द्या, काय नाही. म्हणलं ही सासरं जावई लेक यांचं काय चाललंय दाखवावं तुम्हाला सांगावं म्हणून मी व्हिडिओ घेतलेला.
ते गौरव नाही का?
अजून ह्यांच्या काय गप्पा चालल्यात. ह्यांना तिकडं हरभऱ्याकडे जायचं होतं आका, खालच्या भोकरीच्या रानात इतक्या लांब.
हम्म. हम्म.
हे बसल्यात हिथंच फिरत हिथं हिथंच फिरत फिरत गप्पा मारत नारळच पाडायला गेली. झालं आता जेवायला मागायला लागली.
नाही नाही, मी आता निघालो होतो. ह्यांना कसं आले तिकडे आले मगाशी जाऊन आपलं यायचं जाऊन यावं खाली.
हा हा आणि जेवायला म्हणली मग आता झालं राहिलं कॅन्सल, हरभऱ्याकडे जायचं.
आम्ही त्या गावात किती
केली का?
तिथं बसून करत बसलो होतो.
लोंबे आलेत गव्हाला चांगल्या, सकाळी बघितल्या का? लोंबे आले 2-4 जागेवरती, अलीकडच्या साईडला तर आल्यात.
हम्म. अजून एक 8-15 दिवसांनी सगळ्या दिसतील.
सगळा सगळा 15 नाही 8च दिवसांनी.
8 दिवसात सगळं असं गव्हाला लेवल येत नाही
लोंबे आलेले दिसते.
हा लेवल येणार. तर चला असं द्या काय नाही, व्हिडिओला करते आता एंड इथंच,
लोंबे आले औषध मारता का?
हा लोंब्या आल्यावर
कारण आहे ना मला ह्यांना द्यायचंय जेवायला, थांबली ती. तर
म्हणजे ते कुळी बी पोचली जाते त्याच्यात, बीज चांगलं तयार होतं ना.
हा त्याला नंतर ना औषध फवारणी पण करावं लागेल ना.
हा हा.
हा हा, करायचं लोंब्या आल्यावर.
हा चला बाय बाय.
ठीक आहे.